श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, अवधूतांनी आपल्या गुरूंकडून घेतलेल्या एकेका गुणांचं वर्णन करायला सुरुवात केली. त्यामध्ये तुला मी पृथ्वी, वायू, आकाश, जल, अग्नी, चंद्र आणि सूर्य यांकडून घेतलेल्या गुणांचं वर्णन सांगितलं. राजा, अवधूतांची स्वारी म्हणायला लागली, नाति स्नेह प्रसंगो वा कर्तव्यः क्वापि केनचित् कुर्वन् विन्देत संतापं कपोत इव दीनधीः. कधीही कुणाशीही अतिशय प्रेम किंवा आसक्ती ठेवू नये, अन्यथा अशा माणसाची बुद्धी दीनवाणी होऊन त्याला कबुतराप्रमाणे अतिशय क्लेश सहन करावे लागतात. राजा, याबद्दल मी तुला एक दृष्टांत सांगणार आहे. एका जंगलामध्ये एक कपोत म्हणजे कबूतर झाडावर आपलं घरटं बांधून त्यात मादीसह काही वर्षापर्यंत राहत होता. त्यांच्या मनात एकमेकांबद्दल नेहमी स्नेह वाढत चालला होता. ते दाम्पत्य धर्मानुसार एकमेकांच्या दृष्टीने दृष्टीला, अंगाने अंगाला आणि बुद्धीने बुद्धीला जखडून टाकत होते. त्यांचे एकमेकांवर एवढे प्रेम होते की ते निशंकपणे त्या वनराईमध्ये बरोबरीने निजत, बसत, हिंडत, फिरत, थांबत, गोष्टी करत, खेळत आणि खातपीत होते. राजम यम यम वांछति सा राजम स्तर्पयन्त्यनुकंपिता. मन ताब्यात नसलेला तो कबूतर त्या कबुतरिणीला काही हवे असेल ते कितीही कष्ट पडले तरी आणून देत होता. ती सुद्धा त्याच्या कामना पूर्ण करीत होती. कपोती प्रथमं गर्भं गृह्यते काल आगते. काळ पुढे पुढे चालला होता.
वेळ येताच कबुतरीला पहिल्यांदा गर्भधारणा झाली. तिने घरट्यामध्ये आपली पतीजवळ अंडी घातली. तेषु काले व्यजायंत रचितावयवा हरेः. भगवंताच्या अचिंत्य शक्तीने योग्य वेळ ती आली की अंडी फुटली आणि त्यातून अवयव असणारी पिल्लं बाहेर पडली. त्यांचे अंग आणि त्यावरील लव अत्यंत कोमल होती. राजा, पिलांवर प्रेम असणारी ती दोघे मोठ्या प्रेमाने पिल्लांचे पालन पोषण करीत आणि त्यांचे गोड गोड मधुर स्वर ऐकत आनंदमग्न होऊन जात. ती उत्साही पिल्लं जेव्हा आपल्या सुकुमार पंखांनी आईवडिलांना खेटून बसत, कुजन करीत, सुंदर खोड्या करीत आणि लुटू लुटू करीत आईबापांकडे चालत येत, तेव्हा त्या मातापित्यांना अत्यंत आनंद होई. भगवंताच्या मायेने मोहित होऊन एकमेकांच्या स्नेहबंधनामध्ये बांधलेली ती दोघेही आपल्या लहान पिल्लांच्या पालन पोषणामध्ये गुंतून गेली होती. एक दिवस ते दोघेही पिल्लांना चारा आणण्यासाठी जंगलात गेले. चारा गोळा करण्यासाठी बराच वेळ ती जंगलात भटकत राहिली. इकडे एक पारधी सहज फिरत फिरत त्या घरट्याजवळ येऊन पोहोचला. घरट्याच्या आसपास कबुतराची पिल्लं दुडूदुडू धावत असल्याचं पाहून त्यांनी जाळं टाकून त्यांना पकडलं. कपोतश्च कपोतीच प्रजापोषे सदोत्सुकौ गतौ पोषणमादाय. पिल्लांचे पोषण करण्यात नेहमीच तत्पर असलेले ते जोडपे चारा घेऊन आपल्या घरट्याजवळ आले. कबुतरीने पाहिलं तिच्या पिल्ल्यांना जाळ्यात अडकवून टाकलंय. ते पिल्लं ची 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 करतायत. त्यांना अशा स्थितीत पाहून अतिशय अपार दुःखित झालेली ती माता रडत रडतच त्यांच्याजवळ धावली. भगवंताच्या मायेने अत्यंत दुःखी झालेली ती उचंबळणाऱ्या स्नेहरज्जूने घट्ट बांधली गेली होती. आपली पिल्लं जाळ्यात अडकलेली पाहून भान हरपून ती स्वतःच जाळ्यात जाऊन अडकली. मग काय, कबुतराने प्राणाहून अधिक प्रिय असलेली आपली पिल्लं आणि प्राणप्रिय मादीसुद्धा जाळ्यात अडकलेली पाहून तो अत्यंत दुःखी होऊन शोक करू लागला. काय मी कमनशिबी, माझी बुद्धी चालेनाशी झाली आहे. अरे अरे, या संसारात मी अतृप्त असतानाच सर्व गोष्टी पुऱ्या होण्याआधीच माझा धर्म, अर्थ, काम यांचे मूळ असणारा हा माझा गृहस्थाश्रम नष्ट झाला. मला शोभणारी आणि माझे सर्व ऐकणारी माझी पतिव्रता पत्नी उजाड घरात मला एकट्याला सोडून आमच्या साध्या भोळ्या पिल्लांसह स्वर्गात निघाली. पिल्लं गेली, पत्नीही गेली. सोहं शून्ये गृहे दीनो मृतदारो मृतप्रजः.
आता दीनवाणा विधूर झालेला मी या उजाड घरात कुणासाठी जगू? पिल्ल आणि मादी जाळ्यात अडकून तडफडत असून ती आता मरणाच्या दारात आहे हे स्पष्ट दिसत असूनही बिचारा कबूतर स्वतः जाळ्यात जाऊन पडला. तो क्रुद्ध पारधी गृहस्थाश्रमी कबूतर जोडवे आणि त्याची पिल्ल मिळाले आणि आपले काम झाले असे पाहून त्यांना घरी घेऊन गेला. राजा, ज्या कुटुंबवत्सल माणसाला प्रपंचातील सुखदुःखातच आनंद वाटतो आणि जो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यातच आपले स्वत्व गमावून बसतो, राजा काय करणार, त्याबद्दल काय बोलणार? अरे काय बघ, ज्या कधीही शांती त्याला न मिळणाऱ्या त्या कबुतराप्रमाणे तो आपल्या कुटुंबियांबरोबर नाश पावतो. मुक्तीचे उघडलेले दारच असे मनुष्य शरीर मिळूनही जो कबुतराप्रमाणे आपल्या घरादारातच गुंतलेला असतो तो उंचीवर जाऊन खाली पडू पाहणारा म्हटला पाहिजे. त्याला आरूढच्युत म्हणतात. राजा, मी या कबुतरापासनं कुटुंबविषयक अत्यासक्ती सर्वनाशाला कारण होते हा बोध घेतला. राजा, सुखमैंद्रियकं राजन स्वर्गे नरक एव च देहिनां यद् यथा दुःखं तस्मान्नेच्छेत् तद्बुधः. हे राजन, प्राण्यांना इंद्रियाचे दुःख जसे स्वर्गात व नरकातही मिळते त्याचप्रमाणे सुखही मिळते. म्हणून बुद्धिमान माणसाने त्याची इच्छा धरू नये. राजा, ग्रासं सुमृष्टं विरसं महांतं स्तोकमेव वा. प्रयत्न न करता योगायोगाने जे अन्न मिळेल ते खाऊनच योग्याने अजगराप्रमाणे जीवनाचा निर्वाह केला पाहिजे. मग ते चविष्ट असो की बेचव, अधिक असो वा कमी. मी अजगराकडनं घेतलेला गुण पुष्कळ दिवस भोजन मिळाले नाही तरीसुद्धा त्यासाठी काही प्रयत्न न करता तो प्रारब्धाचा भोग समजून आहार न घेता अजगराप्रमाणे शांत राहतो. ओजस्सहो बलम युतम बिभ्रद्देहमकर्मकम. मनोबळ, इंद्रियबळ, शारीरिक बळ या तिन्ही युक्त असूनही तसेच इंद्रियांमध्ये कार्य करण्याची क्षमता असूनही देहाने काम न करता झोपल्यासारखे पडून राहावे, परंतु सजग असावे. अजगरापासून सुखप्राप्तीसाठी प्रयत्न न करणे, मिळेल ते खाणे, दैवावर विसंबून राहणे हे गुण घ्यावे.
अर्थात हे योग्यांसाठी आहे, प्रापंचिकासाठी नाही बरं का. कारण प्रापंचिक माणसानी दैवावरती अवलंबून राहून कर्म पण केलंच पाहिजे. फक्त फळ हे कर्मावरती सोडून द्यायचं, फळ हे दैवावरती सोडून द्यायचं, पण कर्म मात्र प्रापंचिकाला करावंच लागणार आहे. कारण समर्थांची शिकवण आहे की केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. पण फक्त एक गोष्ट आहे की ज्या वेळेला व्यक्ती प्रपंचातून निवृत्त होऊन संन्यास मार्ग स्वीकारतो त्यासाठी हा गुण त्याच्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. प्रापंचिकांनी मात्र भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे अनन्याश्चिंतयंतो मा ये जनः पर्युपासते, अनन्य भक्तीने भगवंताचं चिंतन करणं हे गरजेचं आहे. कर्मही केले पाहिजे, फक्त फळाची आसक्ती नको, हे मात्र लक्षात ठेवलं पाहिजे. राजा, निश्चल समुद्र बाहेर प्रसन्न आणि आत गंभीर असतो, तो अथांग असतो, तो ओलांडता येत नाही, त्याचा अंत लागणं कठीण असतं, त्याला प्रक्षुब्ध करता येत नाही. त्याचप्रमाणे मुनी बाहेरून प्रसन्न पण आतून गंभीर असतो. तो कसा आहे हे कुणाला कळत नाही, तेजामुळे कुणाला त्याच्यावर मात करता येत नाही, त्याचा अंतपार कुणाला लागत नाही आणि विकारांनी तो विचलित होत नाही. समुद्राला नद्यांचे पाणी येऊन मिळते तरीसुद्धा तो वाढत नाही आणि नाही मिळाले तर तो कमीसुद्धा होत नाही. त्याचप्रमाणे भगवतपरायण मुनीसुद्धा समृद्धीने युक्त असला तरी आनंदाने हुरकळून जात नाही आणि दारिद्र्य असले तरी दुःखी होत नाही. समुद्रापासून धीर, गंभीरता आणि सुखदुःखात एकरूपता हे गुण घेतले पाहिजे. राजा, ज्याप्रमाणे पतंग आगीच्या मोहात सापडून आगीवर झेप घेऊन मरतो, त्याचप्रमाणे इंद्रिय ताब्यात नसणारा मुनी देवमायारूप स्त्रीला पाहून तिच्या विलासांना भुलून घोर नरकात पडतो. स्त्री, सुवर्ण, अलंकार, वस्त्र आदी मायेने निर्माण केलेल्या पदार्थांमध्ये उपभोग बुद्धीने आसक्त झालेला मूर्ख मनुष्य आपला विवेक घालवून बसतो आणि त्या पतंगाप्रमाणे स्वतःही त्यामध्ये पडून आपला सर्वनाश करून घेतो. माया निर्मित पदार्थांमध्ये आसक्ती होऊ नये ही शिकवण मी पतंगापासनं म्हणजे उडणाऱ्या माशीपासनं घेतली आहे.
स्तोकम स्तोकम ग्रसेत ग्रासम देहो वर्तेत यावता. भ्रमर जसा अनेक फुलांमधील रस त्यांना पीडा न देता ग्रहण करतो, त्याचप्रमाणे मुनीने थोडे थोडे अन्न काही घरातून माधुकरी मागून आणावं, त्यायोगे शरीर निर्वाहही होईल आणि देणाऱ्याला कष्टही होणार नाही. अशा प्रकारे मुनीचं आचरण असलं पाहिजे. मंडळी, अवधूतांनी केलेल्या 24 गुरूंमध्ये त्या गुरूंच्या शिकवणींमध्ये प्रापंचिक माणसांसाठी काही शिकवणी आहेत, काही संन्यस्थ, काही ब्रह्मचर्य आणि काही वानप्रस्थ, अशा सगळ्यांसाठी अवधूतांनी हा उपदेश केलेला असावा. आणि मंडळी, आपण आपल्या आपल्या अधिकारानुसार आपण ज्या अवस्थेत आहोत त्यानुसार निश्चितच हा उपदेश पालन करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा की भ्रमराकडनं हा गुण घेण्यासाठी सांगितला की जे जिथे मिळेल. म्हणून तर बघा ना, समर्थांच्या दासबोधामध्ये भिक्षा समास लिहित असताना समर्थांनी अगदी सोप्या आणि साध्या शब्दात सांगितलं की भिक्षा तर मागितलीच पाहिजे, ब्राह्मणाची मुख्य दीक्षा मागितली पाहिजे भिक्षा, ओम भवती या पक्षा रक्षिलेच पाहिजे. भिक्षा तर मागितलीच पाहिजे, पण कशी आणि किती, कोणी कितीही आणलं तरी समर्थांनी सांगितलं घ्यावे मुष्टी एक, एक मुठभर घ्यायचं, जेणेकरून देणाऱ्यालाही कष्ट होणार नाही. भ्रमर जसा सर्व तऱ्हेच्या फुलांमधून रसरूप सार ग्रहण करतो, त्याप्रमाणे कुशल मुनीने सर्व लहान मोठ्या शास्त्रातून सार ग्रहण करावं. मुनीने सायंकाळसाठी किंवा दुसऱ्या दिवसासाठी भिक्षान्न शिल्लक ठेवू नये. भिक्षा घेण्यासाठी पात्राऐवजी फक्त हात आणि ठेवण्यासाठी फक्त पोटच असावं. मधमाशीने मध साठवला तर मधासह तिचाही नाश होतो, म्हणून मुनीने कोणत्याही तऱ्हेचा संग्रह करू नये. मधमाशीपासून हे गुण मी घेतले राजा, माधुकरी मागावी, शास्त्रांचं तात्पर्य घ्यावं, संग्रह करू नये. मुनीने अगदी लाकडाच्या स्त्रीला सुद्धा कधीही पायानेही स्पर्श करू नये, नाहीतर लाकडी हत्तीणीमध्ये आसक्त झालेला हत्ती ज्याप्रमाणे बांधला जातो त्याचप्रमाणे हाही मोहात पडतो. आपला साक्षात मृत्यू अशा स्त्रीला विवेकी पुरुषाने कधी जवळ करू नये, कारण हत्तीनीमध्ये आसक्त झालेला हत्ती दुसऱ्या बलवान हत्तींकडून मारला जातो, त्याचप्रमाणे हा सुद्धा मृत्यूची शिकार होतो. हत्तीपासून स्त्री संगवर्ज करावा ही शिकवण मी घेतली. परस्त्रीचा संघ केव्हाही घातक. मंडळी, शास्त्रप्रमाणे की संन्याशाला तर हे सांगितलंच, पण गृहस्थाश्रम्याने सुद्धा परस्त्री आणि परधन याचा त्याग केलाच पाहिजे. राजा, यानंतर केलेल्या गुरूंना जी काही शिकवण त्यांच्याकडनं घेतली ती शिकवण तू उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.